अमर उपोषण केले, फक्त त्यांनी आम्हाला खोटे आश्वासन दिले आणि आजवरही आमच्या दिव्यांगाच्या समस्या त्यांनी सोडवल्या नाही. त्यामुळे आम्ही सर्व दिव्यांग एकजूट होऊन आज विश्राम भवन इथे आम्ही विशेष मिटिंग घेण्यात आली. काय ह्या अधिकाऱ्यांना आणि मंत्री संत्रींना कसा धडा शिकवायचा यासाठी आम्ही काय मागत आहोत त्यांना, आम्हाला हक्काचं घर द्या. या पद्धतीने तुम्हाला लाखो रुपये पेन्शन आहे, आम्हाला 275 रुपये मिळत आहे का? आम्ही का गोटे माती खाऊ का 275 रुपयामध्ये? आजवरही आम्हाला दिव्यांगांना बँक उभी नाही करत, एकही रुपयाचा लोन नाही मिळत, रोजगार नाही मिळत. आणि आम्ही एवढं एज्युकेशन शिकून असून दिव्यांग यांना नोकऱ्या मिळत नाही आणि जे बोगस दिव्यांग आहे यांना प्राधान्याने शासन नोकऱ्या देते, हे दुःखद गोष्ट आहे. आम्ही अनेक मोर्चे विधान भवनावर काढले, परंतु यांनी आम्हाला चॉकलेटशिवाय काही दिले नाही आहे. त्यामुळे कुठे मनाची नाही तर धनाची तरी ठेवा म्हणा मुख्यमंत्री साहेब, तुम्ही या दिव्यांग बांधवाचा अंत नको पहा. काहून का आम्ही जे हक्क मागत आहोत, ज्या पद्धतीने आम्हाला गरीब लोकाला, दिव्यांगांना ज्याच्याशी शारीरिक कष्ट काम होत नाही त्यांना अंत्योदयाचे कार्ड दिल्या जात नाही आणि ज्याचं दोन मजली बिल्डिंग आहे त्यांना अंत्योदयाचे कार्ड दिले जाते. तसेच ज्या मुख्यमंत्र्यांनी गरिबासाठी चॉकलेट दिली इलेक्शनच्या वेळेस, सर्वाले लाडकी बहीणले पैसे टाकले, परंतु आमचे जे वृद्ध लोक होते त्यांना कंटिन्यू नाही केलं. जो 3000 रुपये एकाच वेळा देत आहे आणि लाडकी बहीणले वाटतच चालले, तिजोरीवर खर्च खर्च वाढत आहे. तो पैसा आमच्या मेहनतीचा आहे साहेब, तुम्ही आमच्या दिव्यांगाच्या हितासाठी पहा. लाडकी बहीण तरी मेहनत करू शकते, पण माये जे दिव्यांग आहे त्याला हातपाय नाही, डोळे नाही, अशावर तर लक्ष द्या. आणि काय देता आम्हाला 275 रुपये? आणि जो निराधारही मिळतो तहसीलमधून त्याच्या जाती गणना केली आहे, पहिले आदिवासीले पहिले, मग ओबीसीले नंतर. हे असे जातभेद नको करा निराधारमध्ये. आणि निराधार तो मिळतो आम्हाला कधी 4 महिन्यानं, कधी 5 महिन्यानं, कधी 6 महिन्यानं, आजवरी महिन्याच्या महिन्या कधीच निराधार मिळाला नाही. आणि आमचे जे जिल्ह्याचे मायबाप आहे कलेक्टर साहेब, हे आमच्या दिव्यांगावर तर कधी लक्ष देत नाही. हे आमच्या सर्व दिव्यांगाचे आरोप आहे. काहून का आजवरी दिव्यांगाचं दुःख दिव्यांगच समजू शकते. यासाठी हे जेवढे गोट्याचे बनले आहे, या गोटा फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही काय मागत आहोत, त्याच्या खिशातल्या योजना नाही मागत आहोत, जे शासनाच्या योजना आहे या गरिबावरही पोचल्या पाहिजे. आजवरी दिव्यांगांना घर राहायला नाही आहे आणि जे श्रीमंत लोकांना घर दिल्या जाते.
ज्याचं पक्क घर असून त्याला घरं दिले जाते, पण त्या दिव्यांगाले खरंच घर नाही, जे भाड्यानं राहत आहे. गेल्या दोन मोदी ने बोला था, भाई और बहनों सबको पक्के घर दूंगा. अभी तक के यवतमाळ में गरीब वाले पक्के घर नाही भेटले. ते भाड्याच्याच घरात राहत आहे, कोणी बेसहारा आहे, कोणी फुटपाथवर आहे. यावर का लक्ष देत नाही? हे फक्त हे मंत्री संत्री प्रशासन हे आपलं स्वतःचं घर भराले आहे, या दिव्यांगाच्या पाठीशी नाही आहे. या असं वाटत आहे का आमचे जीव गेल्यावर हे प्रशासन जागा होणार का? यासाठी आम्ही आता त्यांना दाखवणार आहे आमचा हिस्सा. हिस्सा काय राहते तर दिव्यांग जे जेवढे नॉर्मल आहे, ज्या पद्धतीने शांत आहे, जेव्हा आम्ही आमचा एकजूट दाखवू तेव्हा या मुख्यमंत्र्यालाही कळणार, या प्रशासनाला कळणार आणि सर्व राजकीय नेत्यालाही पडणार. आमचं एकच म्हणणं आहे, ज्या पद्धतीने तुम्ही लाख रुपये पेन्शन घेता आमदार साहेब, त्या पद्धतीनं आम्हाला 275 देता. आमचं कसं उदरनिर्वाह होणार हे मोठा प्रश्न आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या पगारामध्ये वाढ करा. आम्ही अनेक वेळा म्हटलं आहे, अनेक मोर्चे काढले, परंतु प्रशासन काही न्याय देत नाही. आणि जे खाजगी आहे त्यांना.